Kranti Samrat आपल्या हक्काचे व्यासपीठ. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी क्रांती सम्राट न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
पहिल्यांदा मी सगळ्या पत्रकारांचे मनापासून आभार व्यक्त करते. उरणच्या नगर नागरिकांनी महाविकास आघाडीला भरभरून यश दिलं. मला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून भरभरून यश दिलं. आज या ठिकाणी खुर्चीवर विराजमान होताना उरणकरांच्या कामाचं दडपण मला नक्कीच आलंय, कारण यांचं का यांची कामं करण्यासाठी या ठिकाणी मी यांचे सेवक म्हणून या ठिकाणी खुर्चीवर बसलेलो आहे. या खुर्चीचा कायम आदर राखीन. ही खुर्ची फक्त एसीचा उपभोग घेण्यासाठी नाही, तरी बाहेर डेस्क टाकून पंधरा दिवसातून एक वेळा जनता दरबार घेण्याचा आमचा मानस आहे. त्या ठिकाणी हेल्पलाईन सुद्धा चालू करण्याचा आमचा विचार आहे आणि लोकांमध्ये जाऊन लोकांची कामं करू आम्ही. या ठिकाणी कोणतीही अपॉइंटमेंट, कोणतीही वेळ न घेता दहा ते पाच आमच्यातले सारेजण कोणी ना कोणीतरी इथं उपस्थित राहणार. माझं तर दालन सगळ्यांसाठी सदैव ते जनतेचं आहे, त्यांनी कधीही यावं, त्यासाठी कुणालाही वाट बघायची गरज लागणार नाही, ही ग्वाही या निमित्ताने देते. परंतु त्याच निमित्ताने मी असं म्हणते की आमच्या पारड्यामध्ये जे यश जनतेने टाकलं, कारण मूलभूत गरजा ज्या लोकांच्या होत्या त्या सोडवण्याकडे सत्ताधाऱ्यांचं दुर्लक्ष झालं, त्यामुळे लोकांनी त्रस्त होऊन आमच्या पारड्यामध्ये मतदान केलं. या ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची होती आणि यामध्ये जनशक्ती जिंकल्याचं आपण पाहिलेलं आहे. लोकांनी पंधरा दिवसामध्ये आम्हाला जे प्रेम दिलं, सहकार्य दिलं, त्याच्या आम्ही सारेजण ऋणी राहू. परंतु या ठिकाणचे असलेले जे नऊ नगरसेवक आणि बाकीच्या सगळ्या नगरसेवकांना मी हेच सांगेन, आपण या ठिकाणी जेव्हा नगरपालिकेमध्ये येतो तेव्हा सगळ्या पक्षाचे झेंडे बाहेर काढ ठेवून या ठिकाणी फक्त आपण लोकांच्या सेवेसाठी, लोकांचे सेवक म्हणून लोकांनी निवडून दिले आहे याचं भान ठेवलं पाहिजे, असं सुद्धा या निमित्ताने मी सांगेन. परंतु माझ्या प्रचाराच्या दरम्यान जे जे काही नेते या ठिकाणी आले त्यांना कुठेतरी अपमानित करण्याचं काम सुद्धा या सत्ताधाऱ्यांनी केलं. त्यामध्ये जितेंद्र आव्हाड साहेब असतील, त्या ठिकाणी बाळ्या मामा असतील, बाळ्या मामा हे या ठिकाणी असलेले आपल्या समाजाचे खासदार आहेत. आगरी, कोळी, कराडी या लोकांचा मान सन्मान आहे. संसदेत दिबा पाटील साहेबांचं नाव एअरपोर्टला लावावं म्हणून सातत्याने आवाज उठवणारे आहेत आणि अशा पद्धतीने कोण बाळ्या मामा कोण काळ्या मामा वगैरे बोलून खरं तर आपल्या सगळ्यांच्या भावना त्या निमित्ताने दुखवलेल्या आहेत. आमचे नेते प्रशांतजी पाटील साहेब यांना सुद्धा अर्वाच्य भाषेमध्ये बोलल्यामुळे आमच्या सुद्धा भावना दुखलेल्या आहेत. कारण या ठिकाणच्या असलेले सुपुत्रांना कोणीही बोलण्याचा धाडस यापुढे करणार नाही याची मात्र मी खात्रीशीर आपल्याला ग्वाही देते. कारण कोणीही हलक्यात घेऊ नये. आम्ही जसं तोंडातला घास देतो, घासायला पाठ देतो, पण गद्दारी केली तर लंगोटी सुद्धा सोडून घेण्याची ताकद आम्हा साऱ्यांमध्ये आहे, हे कोणी विसरू नये. आरेला कार्य करण्याची भूमिका आहे, कारण मीठ पिकवणारी आमची जात, या ठिकाणी मासेमारी करणारी, भात पिकवणारी, कष्ट करणारी आमची जमात, त्याला कोणी गृहीत धरू नये एवढंच या निमित्ताने सांगते. या उरण मतदारसंघामध्ये हजार ते बाराशे मतं त्या ठिकाणी आपण बघाल मारवाडी समाजाची असली तरी सुद्धा त्यांना आपण सुद्धा कायमच प्रेमाची वागणूक दिली. आपण सारेजण मेजॉरिटी मध्ये असलो तरी सुद्धा ते व्यापारी करणारे समाज असल्यामुळे आपण त्यांच्याकडून कायमच वस्तू घेऊन असू दे किंवा शॉपिंग असू दे, आपण त्यांच्याकडूनच करू. त्यांनी सुद्धा या निमित्ताने आपला आदर ठेवला. मुस्लिमांचा सुद्धा या निमित्ताने मला उल्लेख करावा लागेल की त्यांनी सुद्धा मोलाची साथ दिली. बौद्ध समाज असू दे, ख्रिस्ती समाज असू दे, या ठिकाणी उरणमध्ये राहणाऱ्या अठरा पगड जातीच्या सगळ्या लोकांना या ठिकाणी मराठा समाजाने सुद्धा आपल्याला जाहीर पाठिंबा दिला होता. या ठिकाणचे नेते आपण बघाल, महाविकास आघाडीचे मनोज शेठ भोईर साहेब असतील, या ठिकाणी आपण बघाल गणेश शिंदे साहेब असतील, नरेश काकांचं पत्रिकेमध्ये नाव राहिलं पण नरेश काका असतील, या ठिकाणी महेंद्र गरज साहेब असतील, मिलिंद पाडगावकर साहेब असतील, बाळूशेठ असतील, रवी गरत असतील, संदेश दादा असेल, या साऱ्यांचा या ठिकाणी उल्लेख करावासा लाग वाटेल मला. भूषण पाटील साहेब असतील, सुधाकर पाटील साहेब असतील, साऱ्या संघटनांनी सुद्धा या ठिकाणी भरपूर मोलाचं हे दिलं. पत्रकार बंधू असतील, उरणचे सारे ज्येष्ठ नागरिक, सगळ्या संघटना, मासेमारी संघटना, सगळ्यांनी आपल्याला भरघोस प्रतिसाद दिला. त्यांचा सुद्धा या निमित्ताने ऋण, कोणाचं नाव राहिलं असेल तर त्यांचा सुद्धा आभार या निमित्ताने मानावेच लागतील, अशा पद्धतीची भावना आज माझ्या मनामध्ये आहे. उरणकरांची भावना उरणकरांसाठी सातत्याने काम करेल. उरणकरांच्या भावनाला उरणकरांनी निवडून या ठिकाणी बसवलेलं आहे. त्याच्या सगळ्यांच्या भावनांचा आदर मी कायम राखेन.
ही खुर्ची मी पहिल्याच दिवशी माझा विजय झाल्याच्या नंतर बाहेर आल्याच्या नंतर जनतेला अर्पण करून दिलेली आहे. ही खुर्ची म्हणजे त्यांच्या सगळ्यांचं ऋण आणि जबाबदारीची खुर्ची आहे. या खुर्चीवर मी कायम त्यांची कामं करेन. या ठिकाणी लोकांना प्रतीक्षेत राहावं लागणार नाही. हे बघा, रावणाचा अहंकार टिकला होता का? नाही. ज्याच्याकडे गर्व आणि अहंकार, त्यांच्या प्रत्येक भाषणामध्ये हा शब्द असतो, माझ्याकडे गर्व आणि अहंकार. गर्व आणि अहंकार हा कुणाचाच टिकला नाही. जेव्हा जनता जनार्दनाच्या मनात आला ना, तर ती कुणालाही वरती चढ बसू शकते, खुर्चीवर तसं खाली उतरवू शकते. आपण अनेक रती महारथीच्या बोटी बुडताना पाहिले. त्यामुळे अहंकार हा माझ्या मनात तरी कधी येणार नाही. आला कुठे शिवला तर तुम्ही मला जागा दाखवून द्या, मला सांगा की ताई हे तुमचं बरोबर नाहीये. मी त्यासाठी तुमच्या जे काही सूचना असतील त्या नम्रपणे स्वीकारेन.
भावना.
खऱ्या अर्थाने बायपास रस्त्याचा प्रश्न आपण बघाल प्रलंबित राहिलेला आहे. उरणकरांनी आपण ज्यांच्या ज्या खासदारांचा आता उल्लेख केला, बाळ्या मामा असतील, अमोल कोल्हे असतील, जितेंद्र आव्हाड साहेब असतील, प्रामुख्याने आमचे आणि देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, यांच्या माध्यमातून मी काम करतच राहीन. परंतु सत्ताधाऱ्यांना सुद्धा त्यांना वेळ प्रसंगी मुख मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, एक मुख्य उपमुख्यमंत्री तर माझे दादा अजितदादा आहेत, ते फायनान्स मिनिस्टर असतील. उरणकरांसाठी कोणत्या पक्षाचे ते आहेत मी हा विचार करणार नाही. त्यांच्याकडे मी मदतीसाठी धावून जाईन आणि मला पण निश्चितपणाने माहीत आहे की ते सुद्धा मदत करतील. काही विशिष्ट लोकांच्या विशिष्ट सु, सु, म्हणजे संकुचित बुद्धीचे इथे लोक आहेत, पण मला नाही वाटत की राज्याचे मुख्यमंत्री आपल्याला मदत करणार नाहीत, उपमुख्यमंत्री मदत करणार नाही. वेळ प्रसंगी असलेले या ठिकाणचे खासदार असतील यांच्याकडे पण मदतीचा हात तुमच्यासाठी पसरीन. मी चौकटीत राहणार नाही तर चौकटीच्या बाहेर जाऊन सगळ्यांच्या उरणकरांसाठी मी माझ्या पक्षाचे नाही म्हणून मी तिथे जाणार नाही असा आविर्भाव माझ्या मनामध्ये कधी येणार नाही. मी तुमच्यासाठी त्यांच्याकडे जाईन, मदतीचा हात पसरीन आणि निश्चितपणाने जे जे प्रकल्प आजच मी खुर्चीवर बसलोय त्यामुळे मी आजच फार काही वल्गना, पण मला माहिती आहे बायपासचा प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे. या ठिकाणी ट्रॅफिकची समस्या प्रामुख्याने आहे. या ठिकाणी महिलांच्या वॉशरूम पासून सुरू केला तर या ठिकाणी असलेले अनधिकृत बांधकामापासून आपण बघाल पंचेचाळीस चाळीस ते पंचेचाळीस कोटी रुपये आले एम एम आर डी एच्या माध्यमातून रस्त्यांची कामं झाली. आज एका वर्षामध्ये रस्त्यांचे काय हाल झाले. एम एम आर डीच्या माध्यमातून मच्छीमारांसाठी जो फंड आला तो कोणाच्या पदरात पडला याची सुद्धा चौकशी या निमित्ताने होईल. रस्त्यांची ज्या ज्या ठिकाणी जे जे काही चुकीचं झाले असेल त्याची चौकशी करण्याचा प्रयत्न शंभर टक्के होईल. कालच मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची भेट घेतली, त्यांचा आशीर्वाद घेतला. त्या सिच्युएशनमध्ये आलेलो आहोत, त्यामुळे समोरच्यांकडून अशा वल्गना होतात की टाचणीभर सुद्धा काम करू देणार नाही. साहेबांनी मला एकच शब्द सांगितला की तुम्ही त्या खुर्चीवर बसलेला आहात, तुम्हाला कुणाच्या बापाला घाबरायची गरज नाही, तुम्ही जनतेच्यासाठी काम करा, आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी शंभर टक्के उभे राहू आणि उरणच्या विकासामध्ये ज्या ज्या लोकांचं योगदान लागेल तिथं तिथं मी फोन करेन आणि शंभर टक्के आदरणीय पवार साहेबांचा शब्द हा देशाचे पंतप्रधान सुद्धा पाळतात, त्यामुळे साहेब आपल्यासाठी सगळ्यांना फोन करतील, तुम्ही काळजी करायची गरज नाही. टाचणीभर काम सोडाच, पण शंभर टक्के उरणच्या विकासामध्ये जो जो आडवा येईल त्याला आडवा करण्याची भूमिका मी सुद्धा घेईन, तुम्ही काळजी करू नका. जो तुम्हाला लोकांनी निवडून दिले आहे, तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात हे त्या इलेक्शन पुरता मर्यादित होतं, आता इलेक्शन झालेले आहे, त्यामुळे तुम्ही जनतेचे सेवक म्हणून या ठिकाणचे असल्यावर उरण नगरपालिकेची पायरी चढल्यानंतर तुम्ही कुठल्या पक्षाचे आहेत ते झेंडे बाहेर ठेवूनच या ठिकाणी एंट्री केली पाहिजे. उरणच्या विकासाचा जो जो आडवा येईल त्याला शंभर टक्के सांगते मी, नांगरा सगट घोडा लावला जाईल. मी मस्ती म्हणून कुठेतरी डायलॉगबाजी करायचं म्हणून बोलत नाही. गेल्या पंधरा दिवस तुम्ही मला बघितलात, मी आग्र्याची पोर आहे, लंगोटी सोडल्याशिवाय ठेवणार नाही. मला माहित नाही नेते नेत्यांचं काय असतं, म्हणजे नेते कदाचित काही काही लोकांचे कॉन्ट्रॅक्ट असतात, काही काहींचं काय असतं, माझं काहीच नाही. मी तशी पण गरीब आहे. माझ्यावर E D, C B I, income tax, कुठली चौकशी, माझा कॉन्ट्रॅक्ट जाणार नाही, काहीच नाही होतं. ते पण या चार पाच दिवसात काढून टाकलं. मी बहाल केलं तुमच्यासाठी. अक्षरशः आमदारांनी थैमान घातला आणि ते माझे छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट सुद्धा काढून टाकले. पण माझ्या चेहऱ्यावर कुठेही तुम्हाला दुःख दिसतंय का? नाही. मी तुमची आहे, मी माझ्या कुटुंबाची नाही. त्यामुळे माझ्या कुटुंबासाठी उद्या पोटाला कपडा सुद्धा बांधायला लागला तरी मी बांधेन, पण तुमच्यासाठी शंभर टक्के काम करीन. मी पैसेवाली जरी नसलो तरी काम करण्याची धमक ठेवतो. त्याच्यामुळे लोक माझ्या पाठीशी उभे आहेत, आमच्या पक्षाचे महाविकास आघाडीचे नेते माझ्या पाठीशी उभे आहेत, त्यामुळे मला घाबरायची गरज.
संदर्भामध्ये आता साहेब जेव्हा दिल्लीत जातील किंवा आदरणीय सुप्रियाताई किंवा खासदार आमचे जातील त्यावेळेस संबंधित खात्याच्या मंत्र्यांची भेट घेऊन त्या त्या संदर्भातले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. मी जरी उरणची नगराध्यक्ष असलो तरी मी महाराष्ट्राचे उपाध्यक्ष म्हणून माझा प्रश्न नेहमी ऐकला जाईल एवढं सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला सांगते. कारण आमच्या सुद्धा दिल्लीमध्ये बरेचसे खासदार आहेत, आदरणीय पवार साहेबांचं वजन आहे, या ठिकाणी महाविकास आघाडीचे जे जे नेते असतील त्यांचं सुद्धा वजन वापरू, आमच्या साऱ्या खासदारांचं वजन वापरू, त्या त्या संबंधित मंत्र्यांना भेटण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि भेटू. त्यांच्या विकासामध्ये ते आम्हाला मदत करणार नाही असे जर त्यांची भूमिका असतील तर ते पुढच्या काळात आम्ही ठरवू. एक त्यांच्यामध्ये सुद्धा कोणाला उपनगराध्यक्ष वगैरे व्हायचं असेल तर आमचे दरवाजे उघडे आहेत. हे महाविकास आघाडीच्या नेत्यांशी बोलून मी तुम्हाला सांगते, आम्ही त्यांना सुद्धा उपनगराध्यक्ष करायला तयार आहोत. यावं आमच्याकडे, आमचे दरवाजे खुले आहेत. पहिली गोष्ट तर पंधरा वर्ष जे झालं नाही ते करण्याचा प्रयत्न करणार. गटर मीटर वॉटर असतील, रस्ते असतील, या ठिकाणी आमच्या अतुलला कायम हिणवलं गेलं की तो फक्त मैताला जळीत देण्याचं काम करतो. त्याच्यासाठी त्याला मी काल म्हणालो की बघ आता याच्या पुढे ज्याच्या ज्याचा मृत्यू होईल, अकाली मृत्यू होईल, त्याला त्याला सगळ्या जलिताचा जे सामान लागतं आणि जे लाकडं लागतात ती तू पुरवायची आहेस, त्यासाठी तुझी बहीण तुझ्या बरोबर इथून सुरू करणार. म्हणजे एखाद्याला गर्व आणि माज किती असावा, म्हणजे जो खरं तर अतुल सारखा सेवक हा जनतेला अपेक्षित आहे की तो दारावरचा माणूस असला पाहिजे, सगळ्यांना हक्काचा वाटलं पाहिजे. तुम्ही गाडीत फिरून तुम्ही जर एसी गाडीत लोकांना थाट मिरवत असाल तर लोकांना तसले लोक नको आहेत. म्हणजे त्यांनी गाडीत फिरू नये असं नाही, फिरायला पाहिजे, पण जनतेच्या प्रश्नासाठी जर एखादा कोणाचा जर मृत्युमुखी पडला असेल तर त्यांनी जायला सुद्धा पाहिजे. ते सुद्धा आम्ही चोवीस तास करणार. महिलांसाठी वॉशरूम नाही, कचऱ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न सोडा, पाण्याची करोडो रुपयाची थकबाकी आहे, अजून तर मी चालूच नाही केलं काम. त्या वैष्णवीच्या इथं मोठा टेपरा झालाय, तिथून लोक पडतात, अनेक लोक माझ्याकडे निवेदन घेऊन आली. रस्त्यांचे प्रश्न आहेत, करोडो रुपयांचा निधी आला या ठिकाणी आणि रस्त्यांची काय अवस्था झाली आपण बघितली. अशा पद्धतीने जर होणार असेल तर याची सुद्धा चौकशी पुढच्या काळामध्ये होईल. सगळेच कामं एका दिवसात होणार नाही, पण सुरुवात तर पॉझिटिव्ह करू. माझ्यासोबत जे जे लोक असतील त्यांना त्यांना घेऊन काम करण्याचा प्रयत्न शंभर टक्के होईल.